साडेनऊ वाजल्यापासून पावसाला सुरुवात चालू झाली आणि रात्रभर पाऊस चालू होता आणि उळ्याकडून कासेगावला येणारे तिघेजण ज्ञानेश्वर संभाजी कदम बबन वानकर आणि महादेव रेड्डी हे ये तिघे येत असताना त्यांना पाण्याचा अंदाज न आल्यामुळं ते प्रवाहात वाहून गेले त्यापैकी दोघेजण वानकर व वा रेड्डी वाचले आणि आपले ज्ञानेश्वर संभाजी कदम हे सध्या बेपत्ता आहेत त्यांचा शोध मोहीम या ठिकाणी चालू आहे खरंतर हा हा कॉ कौ, कौ, पूल हा खूप कासेगावसाठी धोकादायक ठरतो आहे दोन वर्षापासून या कॉजवे पुलाचं काम चालू आहे सतरा कोटीचा निधी असला तरी ठेकेदारानं या कामाकडे दुर्लक्ष केलं आहे आणि हा काम रखडलेला आहे त्याच्यामुळं जिल्हा प्रशासनानं कुठंतरी दखल घेऊन हा पूल उंचवण्याची गरज या कासेगावला असं मला या ठिकाणी वाटतं आहे आणि येणाऱ्या काळात अशा दुर्घटना होण्यापासून वाचण्यासाठी या पुलाची उंची निश्चितच वाढली पाहिजे ही अपेक्षा गावकऱ्याकडून आहे घटनास्थळी अग्निशमन दलाची गाडी एन डी आरचे जवान आहेत या ठिकाणी पोलिस निरीक्षक आमचे नामदेव शिंदे साहेब त्याचप्रमाणे त्यांची टीम या ठिकाणी आहे तलाटी साहेब अधिकारी त्यांचं या ठिकाणी आत्ता आगमन झालेलं आतापर्यंत काय सापडलं का पाण्यात त्यांची गाडी त्या बेपत्त आहेत ज्ञानेश्वर संभाजी कदम यांची गाडी आता आढळलेली आहे पण त्यांचा अजून तपास या ठिकाणी लागलेला नाही पुलाचं काम टिकलही पुलाचं काम त्यांनी ह्याच पद्धतीनं केलं होतं पण आम्ही तिथं तक्रार करून करून जेसीबी आणून आम्ही स्वतः ते प नळ्या काढून टाकल्या आणि नंतर मग तो लेवलमध्ये करून दिला आणि हिथं वारंवार त्याला सांगून सुद्धा त्यानं ह्याची दखल न घेतल्यामुळं आज हा झालेला जो घटना ही पूरे जी झालेली घटना जी आहे ही घटना केवळ त्यांच्या चुकीमुळे झाली आहे आणि त्याच्यावरती त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी आमची गावकऱ्यातर्फे त्यांना विनंती आहे कोण इंजिनिअर आणि ठेकेदार ठेकेदार मंटाळकर आहेत आणि आता सध्या मोहोळे म्हणून इंजिनियर आहेत याच्या अगोदरचे उंबरजे म्हणून होते उंबरजेंच्या काळामध्ये हे प्लॅन एस्टिमेटच हे ते सगळं पूर्ण काम झालेलं होतं आणि त्यांच्या चुकीमुळं आज आम्हाला ही वेळ बघायची पाळी आली आहे वर्षापासून प्रशासनाला याची दखल घ्या म्हणून आम्ही वतीने निवेदन आम्ही संबंधित अधिकाऱ्याला पण बोलणं झालं होतं परंतु त्यांनी दखल घेतली नाही ही सदर जे घटना घडली आहे त्याला जबाबदार संबंधित अधिकारी व ठेकेदार आहे आमच्या गाव गावच्या वतीने अशी मागणी आहे की त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा व संबंधिताला न्याय द्यावा असं आमचं म्हणणं आहे कारण त्यांचे वडीलसुद्धा सध्या आयात नाही त्यांच्या आईवर त्यांच्या कुटुंबावर खूप मोठा म्हणजे काळा पसरलेला आहे आणि गावावर पण पसरला आहे त्यामुळं गावाला आणि नंतर परत काय असे दुर्घटना घडू नये म्हणून याची दखल घ्यावी अशी आमची विनंती आहे गावची